श्री स्वामी समर्थ महाराष्ट्र इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण उपवासाचा बटाटा बनवणार आहे. उपवासाचा बटाटा बनवण्यासाठी साहित्य: शेंगदाणे घेतले उकडून, बटाटे उकडून घेतले आहे, शेंगदाणे भाजून घेतले आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे. शेंगदाण्याची पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. बारीक केलेली मिरची टाकून घ्यायची. बटाटा टाकून घ्यायचा त्यामध्ये. बटाटा परतून झाला आहे, शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे परतून झाले आहे. आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले आहे, ते टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही जर जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर खात असाल उपवासाला तर टाकायचे, नसेल खात तर नाही टाकले तरी चालेल. उपवासाची रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.